नऊ ते अकरा, सकाळी सात ते नऊ असं केलं तर पाणी वाया जाणार नाही.
च्या आढाव्यासाठी आयोजित बैठकीचे अध्यक्ष माननीय आमदार साहेब, तसेच उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, ग्रामसेवक, बी डी ओ साहेब आणि उपस्थित सर्व सरपंच.
मराठवाडा वॉटर ग्रिड योजनेच्या संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी नागापूर येथे आयोजित करण्यात आलेली होती. माजी मंत्री आमदार माननीय बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत संदर्भात आपण सविस्तर माहिती भाऊकडूनच घेऊया. भाऊ, काय सांगा?
आज परतूर, मंठा आणि जालना तीन तालुके मिळून एकशे शहात्तर गावाची ही ग्रीड आहे. या ग्रीडच्या माध्यमातून गावागावात पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. डिपार्टमेंटनं दावा केला होता की शंभर गावात पाणी गेलेलं आहे आणि छप्पन गावात पाणी जाणं बाकी आहे. त्याची आढावा बैठक होती. जीवन प्राधिकरणच्या मुख्य अभियंता आणि त्यांचं सगळं डिपार्टमेंट आजच्या बैठकीला होतं. दोन्ही परतूर जालना तालुक्याचे गट विकास अधिकारी बैठकीला होते. सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामसेवक आणि ही साधारणतः आठशे हजार लोकांची बैठक झाली. आणि या ग्रीडच्या माध्यमातून गावागावात फिल्टरचं पाणी देण्याच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी होत्या, जे काही तांत्रिक मुद्दे होते त्यावरची ही बैठक होती. या तालुक्यातल्या एकशे शहात्तरपैकी जवळपास शंभर गावात फिल्टरचं पाणी चालू आहे. उर्वरित सगळ्या गावात पाणी द्यायचं आहे. महाराष्ट्रातली ही पहिली ग्रीड आहे. केंद्र सरकार माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून आम्ही जलजीवन मिशनचा पैसा आणलेला आहे, राज्य सरकारचा पैसा आणलेला आहे आणि मी मंत्री असताना राज्यातली सगळ्यात मोठी योजना एकशे शहात्तर गावची प्यायला फिल्टर, आंघोळीला फिल्टर अशा प्रकारची ही योजना याची घोषणा केली होती आणि मी आता ही योजना पूर्ण करण्याच्या दिशेनं आहे. त्याची आजची बैठकीत होती आणि छप्पन गावात राहिलेल्या या दोन महिन्यात पाणी द्यायचं आहे.
भाऊ, सदरील योजनेमध्ये गुत्तेदाराकडनं काही हलगर्जीपणा झाला का आणि जर झाला असेल तर या संदर्भात आपण काही कार्यवाही प्रस्तावित केली आहे का?
हलगर्जीपणा म्हणता येणार नाही. छप्पन गावात पाणी गेलेलं नव्हतं. असं असताना इथलच्या अधिकाऱ्यांनी बिलं दिली आणि छप्पन गावात पाणी द्यायची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरनं झटकवली होती. मात्र प्रधान सचिव, सदस्य सचिव यांच्याकडे तक्रारी झाल्या, विधानसभेत प्रश्न मांडला आणि प्रधान सचिव, सदस्य सचिवांच्या मार्फत बैठका झाल्या, मुख्य अभियंत्याच्या दालनात बैठका झाल्या आणि या छप्पन गावात आता सगळ्या गावात पाण्याच्या टाक्या बांधणं, पाईपलाईन टाकणं आणि काम चालू करणं हे काम सुरू झालेलं आहे.
भाऊ, काही ग्रामसेवकांना आपल्याकडे तक्रार केलेली आहे या बैठकामध्ये, या त्या तक्रारचा नोंद कशी घेईल?
या सगळ्या गावात पाणी गेलं की सगळ्या तक्रारी संपवायच्यात आपल्याला. तक्रारी करण्यापेक्षा आम्हाला पाणी देणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्या गावात पाणी द्यायचं आहे.
कधीपर्यंत ते गावापर्यंत पाणी पोहोचेल?
कॉन्ट्रॅक्टरनं हमीपत्र लिहून दिलं की चार महिन्यात छप्पन गावात पाणी देऊ. आणि काही गावं अशी आहेत की वर्षभर पाणी मिळालं पुन्हा बंद झालं, काही गावं अशी आहेत की महिनाभर पाणी आलं बंद झालं, त्याची सगळी नोंद घेतली आम्ही.
धन्यवाद. नाही, खाली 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 नाही.